आला.
नमस्कार मित्रांनो, तर आज बारामतीतला तिसरा दिवस तुम्हाला सांगतो. नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो आणि इकडं आल्या तुम्हाला सांगतो दाजी
या चहा प्यायला.
चपेला या अचानकच गपचिप तुम्हाला सांगतो उड्डाण मारलं या डायरेक्ट बारामतीत.
हम्म.
तर दाजी मी काय करत होतो मी?
तुम्ही काय बसला होता काय?
कुठं?
जेवण करत होता.
जेवण इथं घरी.
कधी?
आत्ता.
काय दाजीराव, मी
मग काय?
रात्री आल्या.
रात्रीच विचारतोय.
रात्रीचं होय.
हां,
रात्री तुमचं चालू होतं ते काम, मसाल्याचं पॅकिंग कुठं काय हे ते.
चहा कस काय केलाय?
चहा मस्त आहे.
साखर टाकली का?
<laughs> मग काय बिगर साखरेचं आहे काय? त्या दिवशी आलता.
नाही, काय गडबडीत सांगता येत नाही हो.
नाही नाही, त्या दिवशी आलता बिगर चहाचा, बिगर साखरेचा.
<laughs> गडबडीत सांगता येत नाही.
केलं विचारलं
आणि इकडं पिऊ पण आली, बघितलं का? हा का पिऊ आली या. आणि इकडं ताये,
काय रुसली?
ताये हो.
काय रुसली तुमची?
ऐ काय होतंय बाबा, सगळे रुसत्यातीच आमच्यावर, काय भानगड आहे नेमकी? <laughs> सगळे तुंबूनच आहे ते. <laughs> बिनकामाचं तुंबू नका, हसून खेळून राहावा, चांगलंय. हम्म? होय, तू न कोण आता?
कोण तुमचं या? कधी तुंबले? आता ते एडिटिंग चालू होतं ना माझं.
होय लगा, एडिटिंग चाललंय.
हा, त्याच्यात मी मग्न होते जरा.
मग्न होय,
मग्न म्हणजे?
मग ना म्हणजे
मग्न म्हणजे कामात व्यस्त,
<laughs> हसायला लागलं.
कामात व्यस्त, काम करते या, लय महत्वाचं काम चालू आहे असं ताई चाललं होतं नियोजन.
तिकडं टाक, तिकडं टाक.
तू कोणाला बघते नेमकी? तिकडे खिडकीतनं बाहेर बघते का मोबाईल मध्ये बघते?
अरे तुला बघते मोबाईलच्या वरनं.
मोबाईलच्या वरनं मला बघते काय?
हा.
अरे पण ती वाटतंय की मला ते तू काहीतरी तिसरंच मोपाय लागली या. होय.
ए दुर्गा इकडे.
कधी काय म्हणताना कधी काय बोलताना सांगताच यायचं नाही ह्यांचं.
हे रक्त कोणाचं आहे?
ए ताई, पिल्या रात्री तुला सांगतो ह्याच्यात झोपला होता.
वाघमाऱ्यांचं.
होय पिल्या.
हा, त्याला बाहेर म्या काढला या आणि माझ्यापाशी घेतला या.
होय. म्हणजे गाडी गाडी करत गेलता का झोपला होता त्याच्यात?
अगं झोपी गेलता ह्यातच,
चहा होय, चहा प्यायचा.
कशामुळं?
ह्यातच झोपी गेला तुला सांगतो, ह्या दिवाणाच्या कप्प्यात, हे दिवाण्याच्या कप्प्यात.
जा टाकीत टाकीला मग चहा दे.
होय, तुला जागा नव्हती होय वर?
आणि त्याला परत मी बाहेर काढला तुला सांगतो, आणि इकडे वर
टाकीला मग चहा दे.
ताई, मामा, मी उठले तेव्हा पिल्यांना असं सरकं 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 त्याच्यात पडला.
झोपावला. हा पडला होय.
सरकत सरकत पडला काय? होय रे पिल्या,
सोला उठलेली मी.
मग मी तेच म्हणते या.
सरकत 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 पडला.
पिलू.
आणि ती म्हणतोय आता हे दिवाण घ्या घरी, म्हणतोय आपल्याला झोपाय.
होय. होय पिलिया.
त्याला म्हणलं हे कपास घेऊ म्हणलं नुसतं.
घसरत घसरत झोपा येतंय का?
होय पिल्या,
नुसता कप्पा घेतला कसं चालायचं?
मग काय चालायचं?
छकोच काय नाही तुला सांगतो, इकडे छको, छकोचं नियोजन.
बघ इकडं ते पेन.
ए सर पिल्या, सर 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 पाय चेंबर, सर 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 के.
काय करते?
ए ए, ए, माती इकडे.
छकोच्या हाताचं तुम्हाला सांगतो मित्रांनो, काल काय केलंय माहितीये का विषय?
झालंय का तुझं?
इकडे ह्यातल्या तुम्हाला सांगतो पिना
पुढं सरकी.
ठीक आहे.
काढल्या ते, ह्यातल्या पिना काढल्या.
काय लय माहित ना मग तुला.
फुल हो हे होतं का नाही आपलं काय म्हणतात ती
काय
इथपर्यंत
प्लास्टर होतं इथपर्यंत, इथपर्यंत होतं का ते तुम्हाला सांगतो सगळं प्लास्टर काढलं.
इथपर्यंत.
ह्यातल्या डॉक्टरने तुम्हाला सांगतो पिना उपसून काढल्या हातानेच, हातानेच उपसून काढल्या. छकोला तुम्हाला सांगतो
ताई कुठे आहे? ताई किती ना?
तिथं आली छकोला चक्कर, चक्कर आलं तर मी घाबरूनच गेलो.
ताई कुठे आहे आपली?
छकू म्हणायला लागली डोळा नाही ना असं करायला लागली वाकडन तिकडन. आता म्हणलं काय खरं नाही गड्या. आता म्हणलं डॉक्टरने तुम्हाला सांगतो डॉक्टर म्हणलं काय होत नाही, घाबरू नका, आम्ही आहे की, आम्ही कशाला इथं.
एका एकी चक्कर आली होय.
एवढे डॉक्टरने तुम्हाला सांगतो सपोर्ट केला, काय काळजी करू नका काय नाही म्हणला.
चालू ना.
नुसतं हाताचा व्यायाम चालू ठेवा म्हणला. आता हे हात असा आहे का नाही तिचा, आता ही कोपरा तुम्हाला सांगतो मोडलेला आहे थोडा, म्हणून डॉक्टरने सांगितलंय हिला व्यायाम करायला लावा.
पोपट किती बघ.
आता हिचा हात तुम्हाला सांगतो का असा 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 करत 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 हिचा हात सरळ करायचा आपल्याला. ही तर काय हाताने मला वाटत नाही की ही मनाने करत असेल म्हणून. तिला मी सांगतोय कर कर, पण ती काय करते का नाही काय की नुसतं म्हणते करती.
लेकरं राहते, तिला काय इतकं कळायचंय, आपणच लक्ष द्यायचं.
होय शकू करते ना तू, करते का तू, करते का नाही?
आपणच करायचं सकाळ संध्याकाळ दुपार.
हा करते ना. तुझा हात असा असा करायचा सरळ, नाही तर तुला सांगतो असाच राहील, तुला भाकरी बी थापाय नाही यायची आणि दप्तर दप्तर बी अडकाय यायचं नाही.
<laughs> आता अरे तवर होईन की बारा भाकरी तसाच राहत असतो वय.
अगं तवर बी नाही, असंच राहिल्यावर करते काय ताये, पुढचं नियोजन डोक्याला टेन्शन आहे माणसाच्या, माहितीये का?
भाकरी थापाय तवर राहत असतो वय तसाच.
हा अगं ताये हाताचं व्यायाम केला तर हिला सांगितलं पाहिजे आणि हिला काहीतरी वाटलं पाहिजे म्हणून सांगायचंय, बाकीचं काय तुला सांगतो.
हा मग तुम्ही हायत की. अरे आपण हायत की मग तू हाय रोज.
कशाला भाकरी कराय
व्यायाम घ्यायला तिथं.
अरे व्यायाम घ्यायला भाकरी करायला थोडीच तवा काय तिच्या नवऱ्याच्या घरी तू जाणार आहे का भाकरी करायला?
व्यायामच घ्या ये
<laughs> तिला पटलं.
लागलंय.
तसा विषय नाही.
हं.
कसं आहे माहितीये का, काहीतरी ह्यांना सांगितलं ना
हम्म.
डेडीला म्हणजे
म्हणजे तुला सांगतो
मग तिच्या देखतच सांग.
तिच्या देखतच नाही सांगायला, पण केलं पाहिजे तुला सांगतो, आहे का नाही?
नाही केलं पाहिजे, बरोबर आहे की.
होतंय का? हा बघ असा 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 करायचा,
आणि दुखायला लागलं की सांगायचं.
हळूहळू हळूहळू.
दुखायला लागलं सांगायचा, काय नाही विषय.
हा जास्त पण नाही.
नाही ते हे झालं असेल ना सोनोग्राफी काल ते केलं व्यवस्थित ना, झालं असेल.
आता
नाही एक्सरे नाही काला काल.
काल नाही एक्सरा काढलाच नाही काल.
का बरं नाही?
सोनोग्राफी नसती ह्याला दाजी, एक्सरा दाजी सोनोग्राफी पोटात दुखायला लागल्यावर किंवा ते काय
हा एक्सरा एक्सरा हा एक्सरा काढला असेल की. हा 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 हा, आलं आलं लक्षात.
अरे तसंच म्हणायचं होतं रे दाजींला, हाय का नाही पिल्या, तसंच म्हणायचं होतं.
एक
मग तू ऐकून घ्याय ना तवर.
ऐकून घ्या ना मग दाजी.
सोनोग्राफी म्हणलं आहे का नाही?
मग ती कमी शिकल्यावर तुला सांगतो असं होतंय.
असंच असतं. हा
होय.
तर विषय काय ना मित्रांनो, आता जेवण फिवण ओके मध्ये झालंय.
काय नाही होईल.
सोमाने आणले
दाजींनी 12वी शिकलेत की.
काय दाजीची?
दाजी मग अरे कोर्स केलाय की.
होय दाजी. कुठला?
आ कुठला केलाय हो?
इंजिनिअरिंग.
ITIचा कोणचा कोर्स केलाय की.
होय.
गेलंय.
एक वर्ष करमाळ्या जीवरला कॉलेजला होतं.
जाऊन येऊन का मुक्कामी?
नाही तिथंच.
मुक्काम भारत भारत हायस्कूल त्या हॉस्टेल होतं का ते कोठाळ्याचं का काय?
मुक्कामी जीवरला?
हा
हा हा हा होतं. हा अजूनही आहे की.
हा, तिथं तिथं 97 होतं तिथं 11वीला.
होय होय, 97ला.
हा हा, +2 होता त्यावेळेस, +2 हे ते नव्हतं का त्यावेळेस.
हा हा. दाजी
तुला वाटतं काय मी शाळा शिकलो नाही, दाजी पण नाही शिकलो.
नाही नाही, म्हणजे माहिती
आणि इकडं चाललं.
97 म्हणजे
पाहिजे ना. तो तिकडून कॅमेरा आला लगेच पळाला बघ.
हा.
97 मध्ये बरंच दिवस झालं त्याला, 97 98.
हा.
आणि विषय काय नाही मित्रांनो, किती झाले? विषय काय सर नाही. बर बर, विषय काय सर नाही मित्रांनो, चाललंय आता इकडं तुम्हाला सांगतो नियोजन.
ऐका ना ताई, तवर भाजी चपाती थोडं थोडं.
आणि ए काय करते या?
काय नाही, हे पोळत
अलो कलो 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 हो का इकडं तर ह्यांनी गडे
पिऊच पोळत होत, जरा फुकून दिलं वा तिला.
पिऊचं पोळत होतं म्हणून कोमलने फुकून दिलंय. आणि इकडं काय मिठाचं चाललंय, काय दुर्गा मिठाचं चाललंय.
काला करून.
आणि इकडं आ
भाऊजी, दुकानाला जाऊन तेल पुडा आणा, भाजी फोडणीला टाकते.
बर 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 बर, चालतंय चालतंय
शिजलंय, पडदिसनं होईल म्हणजे.
चालतंय. तेल पुडा ह्यातच आला तुमचा,
हा, असू द्या की मग.
काय नाही ना अडचण?
नाही,
नाही असू दे.
नाही तर मला इथं मग काढायला तेल पुडा.
आता मी कधी जाऊ तिथं मंडईला कोथिंबीर आणि तेल आणायला.
अरे नाही, काय काय नाही, चल.
अहो सगळी सारखीच आहे ती, कुणाला म्हणजे असं.
ए आंघोळ करून घे. ताईला आंघोळीला पाणी दे.
माझं एडिटिंग राहिलं का नाही माझं?
माझ्यात आंघोळ करून घे.
ताईला आंघोळीला पाणी दे.
काय किती वेळा आंघोळ करायला लावतो?
मी आंघोळ करून बाहेर कपडे धुवून सगळं झालं की काम.
प्रियंका, तू खा, मला नको.
काय
अहो जेवायचं भूकच लागली आम्ही
पाणी एखादा हात
ते ह्यांना भूक
कधीच
सारखं
लागली म्हणलं तुम्ही खावा, मला नको.
कोणाला भूक लागली?
ह्या दोघींना जेवायचंय म्हणलं जेवा तुम्ही.
आम्हाला जेवायचंय.
मी पोहे खाल्ले तर चहा पिले, त्याच्यावर मला काय भूक नाही.
तेल आणा म्हणजे फोडणीला टाका.
हा तेल आणि काय आणायचं अजून?
तेल आणि कोथिंबीर आणायची.
कोथिंबीर आणि खोबरं त्यांच्याकडून पैसे
बर.
कोणी आणलेत ग?
लय आठवडा होऊन गेला आणलं, चांगलं राहतं ना.
काय माहिती बा, मी घरी.
अजून तुम्हाला सांगतो मित्रांनो, मसाल्याचं काम चालू आहे आता. का तिकडे टेबलवर मसाला मांडला आहे, तर साड्या ठेवल्या झाकून. अजून तका तिकडे खाली पण मसाला आहे. आल्यावर तुम्हाला सांगतो मसाल्याचं नियोजन, तुम्हाला सांगतो कामं चालू करायच्यात. तर असं नाही मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.
बाय.